आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगावच्या कन्नड घाटाच्या पायथ्याशी पिकअप वाहनाला भीषण अपघात, 3 प्रवासी ठार, 5 जण गंभीर जखमी. मयत व जखमी पातोंडा येथील एकाच परिवारातील सदस्य असल्याची प्राथमिक माहिती. देवदर्शनाहून परतताना झाला अपघात. जळगावच्या चाळीसगाव येथील कन्नड घाटाच्या पायथ्याशी पिकअप वाहनाचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात 3 जण जागीच ठार तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातातील जखमी व मयत देवदर्शनासाठी गेले होते. तसेच ते पातोंडा गावातील एकाच परिवारातील सदस्य असल्याची देखील माहिती समोर येते आहे. छत्रपती संभाजीनगरहून चाळीसगावकडे येत असताना पिकअप चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि वाहन वळणावरील कठड्याला जोरदार धडकलं. या अपघातात 3 जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अपघाताची माहिती मिळताच चाळीसगाव पोलीस आणि ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी स्थानिक कार्यकर्ते जीवन राठोड, मिथुन राठोड तसेच व्यावसायिक व त्यांचे सहकारी ताबडतोब धावून गेल्यानं जखमींना बाहेर काढण्यात पोलिसांना मोठी मदत झाली असून जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात येत आहे. दुसरीकडे पोलिसांकडून घाटातील वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 3 जण मयत झाल्याची माहिती चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर करंबळेकर यांनी दिली आहे. तर 5 जण गंभीर जखमी असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान मयतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.